Hello friends, good morning. तर आजची सुरुवात डायरेक्ट चिकनपासून केलेली आहे. तर आज बनवायची आहे आम्हाला बिर्याणी. तर त्याच्यासाठी कांदा कट केला आहे, मिरची कट केली, लिंबू कट केलेला आहे. इकडे सगळे मसाले वगैरे मी तयार करून, तयार नाही घेतलेले आहेत. इकडे पातेलं ठेवले, कुकरमध्ये रस्सा करण्यासाठी थोडंसं शिजवले. इकडं खडे मसाले पण घेतलेले आहेत, पातेलं ठेवले, त्याच्यामध्ये तेल टाकलं, जिरे टाकले आणि नंतर टाकले खडे मसाले सगळे. खडे मसाले झाल्याच्या नंतर टाकले मिरची. मिरची पण जराशी तळू दिली, थोडीशी काय म्हणतात त्याला, थोडीशी फ्राय होऊ दिली, हलवून घेतलं आणि त्याच्यानंतर टाकला कांदा. कांदा पण थोडासा लालवट होईपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. तर हे कांदा टाकला. आता तर कुठं कांदा टाकलाय. आता ह्याला पण थोडंसं चांगलं भाजू द्यायचं आहे. कांद्याला ब्राऊन कलर आला पाहिजे असं भाजायचं आहे. आणि इकडं जे मी साईडला काढलं होतं थोडंसं, ते पण शिजवून झालेलं आहे. ते पण काय ते रसा पण करायचा आहे आपल्याला, कारण आमच्या मिस्टरांना आवडते. तर नंतर बिर्याणीमध्ये म्हणजे बिर्याणी करायला जो मी फोडणी टाकलेली आहे त्याच्यामध्ये टाकलं आलं लसूण पेस्ट, नंतर लिंबू पिळलं आणि जी कोथिंबीर आहे, कोथिंबीर आणि लसूण कुटलं होतं ते पण टाकलं. ते सगळं मिक्स करून आणखी एकदा मस्तपैकी हलवलं. तर आता इकडे आपला कांदा जो आहे तो पूर्ण ब्राऊन कलरचा झालेला आहे. त्याच्यामध्ये टाकला चिकन मसाला, चिकन मसाला नाही काय ते बिर्याणी मसाला, बिर्याणी मसाला टाकला, हळद टाकली आणि नंतर त्याच्यामध्ये ॲड केलं चिकन. मी डायरेक्टच चिकन जे आहे ते टाकणार आहे, म्हणजे डायरेक्टच भात आणि चिकन शिजवणार आहे. ते जे पहिल्यांदा शिजवलं होतं ते रशासाठी शिजवलं होतं. तर हे मस्तपैकी आता हलवून घेतले आणि नंतर ह्याच्यामध्ये मी टाकलेत घरचेच तांदूळ टाकलेत. मी काय बाहेरचे इंद्रायणीचे किंवा बासमती तांदूळ आणलेले नाहीयेत, घरचेच रॅशनचे हे तांदूळ आहेत. तर ते तांदूळ मस्तपैकी धुवून 2-3 पाण्याने मग ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी जी आहे ती तयार होईलेली आहे. बरं, नंतर आणखी याच्यात थोडंसं लाल तिखट टाकलं आणि वरून मीठ टाकलं. नंतर मी गरम पाणी केलेलं होतं, गरम पाणी पण त्याच्यामध्ये ॲड केलं आणि मस्तपैकी शिजू दिली आपली बिर्याणी. तर इकडं आपलं जे रसा होता तो पण तयार झाला होता. तर आपली इकडं आता बिर्याणी पण तयार झालेली आहे. इकडं सुमित आणि आबा जेवायला बसलेले आहेत, त्यांना आता वाढायचे जेवायला. मिस्टरांना यायला आणखीन 1 तास बाकी आहे त्याच्यामुळे, आणि 10 वाजलेत, त्याच्यामुळे आता दोघजण जेवायला ते. तुम्हाला आई का नंतरच? कसली झाली, खाल्ली का नाही?
झाली पण ते कोळ आहे.
जरा मोठे
जरा मोठ्यानं बोलावं. हे व्हिडिओ काढायला.
सुमितनं पण नाही खाल्ली आणखी.
चांगली झाली म्हणायचं, टोपी घाला.
आता घाला.
नाही काय नंतर.
शिजले का नाही चिकन?
चांगली झाली की.
शिजले का नाही?
काय काय पीस नाही शिजले.
म्हणजे हड्डी असेल त्याला.
समित कसले झाले का तुमच्या आवडीची नाही?
झाली आता काय त्याला बघू आता.
त्यांना ते लांबके तांदूळ पाहिजे होते, ही नको. आणि चिकट झाले ना, त्यांना चिकट बी नकोय, त्यांना मोकळी पाहिजे.
मोकळी म्हणजे काय, त्याला कच्ची शिजलेली पाहिजे.
नाही, ते दुसऱ्या तांदळाचे म्हणत होते, शिजले तरी मोकळं होतंय भाताचा.
त्या लांबच्या तांदळाचा लांब लांब भात.
म्हणून
एवढं नाही असतं.
बासमती तांदळाचं म्हणत होते. बताओ बताओ कैसे नुसतंच खाऊ नका, सांगा की तुम्हाला
मस्त एक नंबर.
तर नुसती बाहेरचीच खाऊन बाहेरची सवय लागली असेल, आमच्या हातची कशाला गोड लागणार आहे तुम्हाला? मग दुपारी पण तीच खाल्ला ना. मग बस की आता तुम्ही का उठायला?
चपाती भाकरी काहीतरी घेतली.
काय झालं तिकडं? आबा आणि सुमित जेवण करून झोपलेत, इकडं आमचं चालू आहे. त्याच्यावर टाका भाजी, रस्सा, रस्सा टाका त्याच्यावर. तुम्हाला लागतंय म्हणून मी केलाय, नसता नसता केला मी.
काय कर सकाळी.
इकडं मी घेतलेलं आहे, इकडं आई, इकडे एवढी आणखीन.